नमस्कार. कल्पना करा, आपल्या देशातील ग्रामीण भागात जिथे अनेकांकडे बँकेत कर्ज घेण्यासाठी काही गहाण ठेवायला नाही, तिथे त्यांना सहज कर्ज मिळते. हे शक्य होते एका साध्या पण प्रभावी कल्पनेमुळे, एकमेकांना मदत करूया.
हो, अगदी. आणि याच कल्पनेला प्रत्यक्षात आणला आहे संयुक्त दायित्व गट, म्हणजेच जॉईंट लायबिलिटी ग्रुप्स किंवा आपण JLG म्हणूया या संकल्पनेनं. ही कल्पना म्हणजे बँकेच्या दृष्टीने जोखीम कमी करण्याचा आणि गरजूंपर्यंत पतपुरवठा पोहोचवण्याचा एक खरंच खूप चांगला मार्ग आहे.
आज आपण याच जॉईंट लायबिलिटी ग्रुप्सवर म्हणजे JLGवर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्या या चर्चेचा आधार आहे नाबार्ड म्हणजे NABARDची काही प्रकाशनं. त्यात ही JLG संकल्पना आणि देशभरातील अनेक यशस्वी उदाहरणं दिली आहेत.
हो, त्यातही त्यांचं JLGs Sharing Liabilities Creating Assets नावाचं जे प्रकाशन आहे ते खूप माहितीपूर्ण आहे. म्हणजे JLG कसं काम करतं, त्याचे फायदे काय, आव्हानं काय आहेत, यावर त्यात सविस्तर माहिती मिळते.
बरोबर. तर मग या चर्चेतून आपण समजून घेऊया की हे JLGs नक्की कसे काम करतात, याचा नेमका फायदा कोणाला होतो आणि महत्त्वाचं म्हणजे या माध्यमातून कोणकोणते वेगवेगळे उपक्रम यशस्वी झाले आहेत. ग्रामीण गरिबांसमोरचा जो एक मोठा अडथळा असतो म्हणजे कर्जासाठी तारण, कोलॅटरल नसणं, त्यावर JLGने कसा तोडगा काढला हे समजून घेणं मला वाटतं हाच आपल्या आजच्या चर्चेचा मुख्य उद्देश आहे.
अगदी योग्य मुद्दा मांडला तुम्ही. JLGची औपचारिक ओळख करून द्यायची झाली तर याची मूळ कल्पना थायलंडमधली आहे. तिथली Bank of Agriculture and Agricultural Cooperatives म्हणजे BAAC यांनी लहान शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर कर्ज देण्यासाठी ही पद्धत खूप यशस्वीपणे वापरली.
अच्छा, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अनुभव आहे यामागे.
हो, आणि मग नाबार्डने या अनुभवातून प्रेरणा घेऊन भारतात 2004-5 मध्ये काय म्हणतात त्याला, प्रायोगिक तत्वावर JLGची सुरुवात केली. आणि मग ते यशस्वी झाल्यावर 2006-7 पासून बँकांसाठी ही एक नियमित कर्ज योजना म्हणून आणली गेली.
ठीक आहे, मग सुरुवात करूया या JLGच्या कार्यपद्धतीपासून. नक्की काय आहे हे JLG? कसं काम करतं हे?
JLG म्हणजे बघा, 4 ते 10 व्यक्तींचा एक छोटा अनौपचारिक गट असतो. हे सदस्य साधारणपणे एकाच गावातले किंवा जवळपास राहणारे असतात. त्यांची सामाजिक, आर्थिक परिस्थिती पण जवळपास सारखीच असते. आणि मुख्य म्हणजे ते साधारणपणे सारखाच आर्थिक काम करत असतात, जसं की शेती किंवा एखादा छोटा उद्योग. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ज्यामुळे बँका कर्ज देतात?
सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे परस्पर हमी, म्हणजे म्युच्युअल गॅरंटी. याचा अर्थ गटातले सदस्य एकमेकांच्या कर्जाची जबाबदारी घेतात. हीच परस्पर हमी बँकेसाठी एका प्रकारे तारणाचं काम करते.
त्यामुळे ज्यांच्याकडे स्वतःची जमीन किंवा मालमत्ता गहाण ठेवायला नाहीये ना, त्यांच्यासाठी हाच मोठा आधार ठरतो.
अच्छा, म्हणजे बँकेला एक खात्री मिळते की जरी एखाद्या सदस्याने काही कारणाने परतफेड नाही केली तरी गटातले बाकीचे सदस्य ती जबाबदारी घेतील. अगदी बरोबर. त्यामुळे बँकेची जी जोखीम असते ना, ती कमी होते. आता JLGमध्ये कर्ज देण्याच्या दोन मुख्य पद्धती आहेत. एक आहे मॉडेल ए. यात बँक गटातल्या प्रत्येक सदस्याला त्याच्या गरजेनुसार वैयक्तिक कर्ज देते, पण जबाबदारी मात्र सामूहिक म्हणजे गटाची असते.
आणि दुसरी पद्धत?
दुसरी आहे मॉडेल बी. यात बँक संपूर्ण गटाला एकत्रितपणे कर्ज देते आणि मग गट अंतर्गत सदस्यांमध्ये त्या कर्जाचं वाटप होतं त्यांच्या गरजेनुसार.
समजलं. आणि सदस्यत्वासाठी काय निकष आहेत? म्हणजे कुणीही गट बनवू शकते का?
काही मूलभूत गोष्टी आहेत. सदस्य शक्यतो एकाच परिसरातले असावेत, म्हणजे त्यांच्यात ओळख आणि समन्वय सोपा होतो. त्यांची सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी पण सारखी असावी. त्यांच्यात एकमेकांवर विश्वास असणं तर अत्यंत गरजेचं आहे. आणि एक महत्वाची अट म्हणजे गटातला कोणीही सदस्य कुठल्याही बँकेचा थकबाकीदार नसावा. आणि साधारणपणे एका कुटुंबातून एकच सदस्य घेतला जातो. यामागे उद्देश असा की लाभ जास्तीत जास्त कुटुंबांपर्यंत पोहोचावा.
हे बचत गटांपेक्षा म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप्सपेक्षा वेगळं कसं आहे? कारण तिथेही गट असतो, लोक एकत्र येतात.
हो, हा महत्वाचा फरक आहे. बचत गटांमध्ये नियमित बचत करणं आणि त्या बचतीच्या आधारावर कर्ज मिळवणं हे केंद्रस्थानी असतं. बरोबर.
हो, बरोबर.
पण JLGमध्ये बचत करणं हे ऐच्छिक आहे, बंधनकारक नाही. सदस्य करू शकतात पण सक्ती नाही. आणि इथे जे कर्ज मिळतं त्याची रक्कम तुमच्या बचतीवर अवलंबून नसते. ती रक्कम ठरते तुमच्या व्यवसायाच्या गरजेवर आणि गटाच्या सामूहिक परतफेड क्षमतेवर.
ओके, हे स्पष्ट झालं. म्हणजे परस्पर हमी हा JLGचा आत्मा आहे, जो तारणाची उणीव भरून काढतो. पण मग याचा सर्वाधिक फायदा नेमक्या कोणत्या समूहांना होतो? कोण आहेत हे लोक?
हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण JLGची रचनाच अशा लोकांसाठी केली गेली आहे जे पारंपरिक बँकिंग व्यवस्थेत सहजपणे बसत नाहीत. मुख्यतः कारण त्यांच्याकडे गहाण ठेवायला काही नसतं. यात प्रामुख्याने येतात भूमिहीन शेतकरी, म्हणजे जे दुसऱ्यांच्या जमिनीत असतात. मग भाडेकरू शेतकरी किंवा ज्यांना आपण कूळ म्हणतो ते, वाटेकरी म्हणजे शेअर क्रॉपर्स जे उत्पन्नाच्या वाट्यावर शेती करतात, तोंडी भाडे पट्टेदार म्हणजे ओरल लेसीज ज्यांच्याकडे कसण्याच्या जमिनीचा लेखी पुरावा नसतो.
हो, ही मोठी समस्या आहे ग्रामीण भागात.
अगदी. आणि अर्थातच लहान आणि सीमांत शेतकरी ज्यांची स्वतःची थोडी जमीन असते पण ती पुरेशी नसते किंवा त्यावर कर्ज मिळत नाही पटकन.
म्हणजे थोडक्यात, ज्यांच्याकडे जमिनीची मालकी नाही किंवा अगदी कमी आहे त्यांच्यासाठी हे एक वरदान ठरतंय.
निश्चितच. याशिवाय ग्रामीण कारागीरगार, छोटे व्यावसायिक, अर्धकुशल कामगार आणि विशेषतः ग्रामीण महिला ज्या अनेकदा आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतात त्यांनाही JLGचा खूप मोठा आधार मिळतो.
उद्देश स्पष्ट आहे, पतपुरवठा वाढवणं, लोकांची आर्थिक क्षमता वाढवणं आणि त्यातून अन्न सुरक्षा आणि एकूणच त्यांचं जीवनमान सुधारण्यास मदत करणं.
खरे. आता आपण जरा प्रत्यक्ष उदाहरणांकडे वळूया का? कारण यातूनच या संकल्पनेची ताकद खऱ्या अर्थाने दिसून येते. नाबार्डच्या प्रकाशनांमध्ये खूप छान यशोगाथा आहेत. आसाममधील एका उदाहरणाने सुरुवात करूया.
हो, नक्कीच. आसाममधल्या आशा JLGचं उदाहरण खूप बोलकं आहे. हा गट शिवणकामासाठी ओळखला जातो.
हो, मी वाचलंय त्याबद्दल. या गटातल्या महिला शिवणकामात तर तरबेज होत्या, पण स्वतःचा व्यवसाय सुरू करायला त्यांच्याकडे भांडवल नव्हतं. मग त्यांना राज्य ग्रामीण विकास संस्थेने म्हणजे SIRDने मदत केली.
हो, आणि विजया बँकेकडून त्यांना 2 लाख रुपयांचं कर्ज मिळालं. त्यात विशेष म्हणजे 1 लाख रुपयांचं अनुदान पण होतं.
अरे वा!
आणि इथे आपल्याला यशाचा पहिला महत्वाचा घटक दिसतो. म्हणजे केवळ कर्ज नाही, तर SIRD सारख्या संस्थेने दिलेलं मार्गदर्शन आणि त्यांच्याकडे असलेल्या कौशल्यांना आर्थिक सहाय्याशी जोडण्याची मदत किती निर्णायक ठरते. त्यांनी या पैशातून मग शिलाई मशीन्स आणि जे काही गरजेचं साहित्य होतं ते खरेदी केलं.
आणि त्याचा परिणाम जबरदस्त. आज त्यांचा व्यवसाय खूप यशस्वी आहे. गटाला मासिक 20,000 ते 22,000 रुपये उत्पन्न मिळतंय असं मी वाचलं.
हो, आणि एवढंच नाही, त्यांना आसामच्या मुख्यमंत्र्यांकडून सर्वोत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार आणि 50,000 रुपयांचं रोख बक्षीसही मिळालं. आणि एक गोष्ट महत्वाची, त्यांनी हिशोब अगदी व्यवस्थित ठेवले होते, ज्यामुळे बँकेचा विश्वास वाढला.
बरोबर. व्यवस्थित हिशोब ठेवणं हे सुद्धा त्यांच्या यशात महत्वाचं ठरलं.
अगदी. यातून हेच दिसतं की योग्य वेळी योग्य प्रकारचा पतपुरवठा आणि थोडं मार्गदर्शन मिळालं तर लोकांमध्ये जी उपजत कौशल्य आहेत ती यशस्वी उद्योगात कशी बदलू शकतात. आणि पुरस्कारामुळे त्यांची ओळख आणि आत्मविश्वास नक्कीच वाढला असेल.
खरंय. आता शेती क्षेत्राकडे येऊया. विशेषतः त्या शेतकऱ्यांकडे ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही. बिहारमधलं पिपला JLG आणि तेलंगणातलं कावेरी JLG ही उदाहरणं ह्यासाठी खूप महत्वाची वाटतात.
हो, ही दोन्ही उदाहरणं दाखवतात की JLG model कसं थेट जमिनीची मालकी नसलेल्या शेतकऱ्यांच्या समस्येवर उपाय ठरतं.
पिपला JLGमध्ये बिहारमधले 4 भाडेकरू शेतकरी आहेत, बरोबर? त्यांना एका स्वयंसेवी संस्थेमार्फत म्हणजे NGO मार्फत बँक ऑफ बडोदाकडून किसान क्रेडिट कार्ड KCC अंतर्गत 2 लाख रुपयांचं कर्ज मिळालं.
हो, आणि विशेष म्हणजे त्यांना सावकाराच्या जास्त व्याजाच्या चक्रातून बाहेर पडता आलं. बँकेकडून त्यांना फक्त 3% व्याजदराने कर्ज मिळालं आणि पीक विम्याचाही लाभ घेता आला. हा खूप मोठा फरक आहे.
नक्कीच. सावकारी कर्जाच्या तुलनेत 3% व्याज म्हणजे काहीच नाही.
आता तेलंगणाचं उदाहरण बघा. कावेरी JLGमध्ये 5 तोंडी भाडेपट्टेदार शेतकरी आहेत. म्हणजे ते जमीन कसत होते, पण त्यांच्याकडे त्याचा लेखी पुरावा नव्हता.
ही तर खूप मोठी अडचण. मग त्यांना कर्ज कसं मिळालं? बँकेला काहीतरी पुरावा लागतोच ना?
हो, इथे शार्प नावाची एक स्वयंसेवी संस्था मदतीला आली.
त्यांनी या शेतकऱ्यांना महसूल विभागाकडून लायसन्स्ड कल्टिवेटर इलिजिबिलिटी कार्ड्स म्हणजे LEC cards मिळवून दिली. हे कार्ड म्हणजे अधिकृत कसणाऱ्याचा ओळख पुरावा असं आपण म्हणू शकतो.
अच्छा, म्हणजे एका अधिकृत कागदपत्राची सोय झाली.
बरोबर. आणि हे कार्ड मिळाल्यामुळे डेक्कन ग्रामीण बँक, जी एक प्रादेशिक ग्रामीण बँक आहे, त्यांना कर्ज देऊ शकली. सुरुवातीला 75,000 रुपये मिळाले आणि त्यांची परतफेड बघून नंतर 1 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळालं.
आणि तिथे तर व्याजाबद्दल काहीतरी विशेष गोष्ट आहे ना, मला आठवते.
हो, अगदी. तिथे काय झालं, सरकारी योजना आहेत, जसं की नियमित परतफेड करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळतं आणि VLR म्हणजे वड्डी लेणी ऋणम नावाची एक व्याज सवलत योजना आहे तिथे.
वड्डी लेनी ऋणम म्हणजे व्याजमुक्त कर्ज.
हो, त्याचा अर्थ तोच आहे. या सगळ्या योजनांमुळे काय झालं की त्यांचा प्रभावी व्याजदर चक्क 0% झाला.
0% व्याज? हे तर खरंच अविश्वसनीय वाटतं. म्हणजे यात काही छुपी अट किंवा मर्यादा वगैरे होत्या का, की हे खरंच सरकारी योजना आणि चांगल्या परतफेडीमुळे शक्य झालं?
नाही, यात कोणतीही छुपी अट नव्हती. हे खरंच शक्य झालंय कारण या शेतकऱ्यांनी वेळेवर परतफेड केली आणि त्यांना राज्य सरकारच्या व्याज सवलत योजनेचा लाभ मिळाला. हेच JLG मॉडेलचं आणि त्याच्यासोबत जोडलेल्या सरकारी योजनांचे यश आहे. या दोन्ही उदाहरणांवरून दुसरा महत्त्वाचा यशाचा घटक समोर येतो. स्वयंसेवी संस्था, NGOs आणि सरकारी यंत्रणा यांची योग्य वेळी मिळालेली मदत किती महत्त्वाची ठरते, हे वंचित शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने आर्थिक समावेशनासाठी म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजनसाठी खूप गरजेचं आहे.
शेतीची उदाहरणं पाहिली आपण, पण JLG फक्त शेतीपुरतंच मर्यादित आहे का? कारण गुजरात आणि हरियाणाची उदाहरणं काहीतरी वेगळंच सांगतायत असं वाटतंय.
अगदी बरोबर. JLG model किती लवचिक आहे हे या उदाहरणांवरून दिसतं आणि इथे आपल्याला यशाचा तिसरा घटक दिसतो. या मॉडेलची पारंपरिक शेतीच्या पलीकडे जाऊन विविध ग्रामीण उद्योगांना आधार देण्याची क्षमता. गुजरातमध्ये महेश JLG नावाचा गट आहे, ज्यातले सदस्य चक्क संगीतकार आहेत.
संगीतकार? हे खरंच खूपच अनोखं आहे. त्यांनी काय केलं कर्जाचं?
हे संगीतकार काय करायचे, आधी लग्न आणि इतर कार्यक्रमांसाठी रोज वाद्य भाड्याने घ्यायचे. यात त्यांचा बराच पैसा जायचा. त्यांनी मग अहमदाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून म्हणजे DCCBकडून 50,000 रुपयांचं JLG कर्ज घेतलं आणि त्यातून स्वतःची वाद्य घेतली आणि ती कार्यक्रमाच्या ठिकाणी नेण्यासाठी एक छोटा ट्रक पण घेतला. आता त्यांची रोजची भाड्याची कटकट वाचली आणि उत्पन्नही वाढलं. प्रत्येक सदस्याला महिन्याला 5,000 ते 7,000 रुपये जास्त मिळू लागले असं म्हणतात.
काय फरक पडला असेल. म्हणजे आधी रोज वाद्य भाड्याने आणायची कटकट, आता स्वतःचा ट्रक. छानच. आणि हरियाणातलं जय माता दी JLGचं उदाहरण तर आणखी वेगळं आहे.
हो ना, या गटात चार महिला आहेत ज्या पूर्वी बचत गटाच्या सदस्या होत्या.
त्यांनी एकत्र येऊन स्वतःचे 20,000 रुपये जमा केले आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून DCCB चक्क 1.6 लाख रुपयांचं JLG कर्ज घेतलं.
1.5 लाखाहून जास्त?
हो, आणि विशेष म्हणजे यातून त्यांनी एक नाही तर वेगवेगळे व्यवसाय सुरू केले किंवा वाढवले.
एकाच गटात इतके वेगवेगळे व्यवसाय, हे कसं काय सांभाळलं जात असेल? म्हणजे प्रत्येकीचा व्यवसाय वेगळा, मग गटाचं काय? डेअरीवालीला टायर दुरुस्तीतलं काय कळणार किंवा मदत करणार?
हां, चांगला प्रश्न आहे, पण इथेच गटाचं सामर्थ्य दिसतं. बघा, एका सदस्याने डेअरी सुरू केली, दुसरीने सौंदर्य प्रसाधनांचं दुकान थाटलं, तिसऱ्या महिलेने तिच्या पतीच्या टायर दुरुस्तीच्या व्यवसायात मदत करण्यासाठी भांडवल वापरलं आणि चौथ्या सदस्याने बांधकाम साहित्य पुरवण्यासाठी एक हातगाडी घेतली.
अच्छा.
गटाचं यश त्यांच्यातील परस्पर विश्वास आणि समन्वयावर अवलंबून आहे. जरी प्रत्येकीचा व्यवसाय वेगळा असला तरी कर्जाची जबाबदारी सामूहिक आहे. त्यामुळे एकमेकींना प्रोत्साहन देणं, प्रसंगी मदत करणं हे आलंच, कारण कर्ज फिटायची जबाबदारी सगळ्यांची आहे. हेच तर JLGच्या परस्पर हमीचं वैशिष्ट्य आहे.
समजलं. आता शेवटची दोन उदाहरणं घेऊया, जी विस्तार आणि नवोपक्रमावर प्रकाश टाकतात. एक महाराष्ट्रातून आणि एक केरळमधून.
हो, महाराष्ट्रातील मांगीरबाबा JLG हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा गट आहे. त्यांनी दिलासा नावाची एक स्वयंसेवी संस्था आहे, त्यांच्या मदतीने 2.56 लाख रुपयांचं कर्ज घेतलं आणि शेतात ठिबक सिंचन प्रणाली बसवली.
अच्छा.
ही एक आधुनिक पद्धत आहे जी पाण्याची बचत करते.
आणि त्याचा परिणाम काय झाला? उत्पादन वाढलं का?
हो, नक्कीच. यामुळे पाण्याची बचत झाली आणि मुख्य म्हणजे त्यांचं कापसाचं उत्पादन वाढलं. इथे आपल्याला यशाचा चौथा महत्वाचा घटक दिसतो. JLG केवळ मूलभूत गरजांसाठीच नाही, तर शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान किंवा सुधारणा आणण्यासाठीही मदत करते.
बरोबर. आणि केरळमध्ये तर JLGजनी चक्क पडीक जमिनीवर भुईमूग लागवड केली, जे त्या भागात एक नवीन म्हणजे लोकांना माहीत नसलेलं पीक होतं.
अगदी. केरळमध्ये कुटुंबश्री, जे केरळ सरकारचं महिला सक्षमीकरणासाठीचं एक मोठं अभियान आहे, त्याच्या अंतर्गत अनेक JLGs तयार झाले आहेत. त्यांनी पडीक जमिनींवर म्हणजे वेस्टलँडवर भुईमुग लागवड करण्याचा प्रयोग केला.
हे धाडसाचं काम आहे खरं तर.
हो, आणि यासाठी त्यांना प्राथमिक कृषी सहकारी संस्थांकडून PACSचं कर्ज मिळालं आणि महत्वाचं म्हणजे मजुरीचा जो खर्च होता तो भागवण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं म्हणजे MGNREGSचं सहकार्यही मिळालं.
अरे वा, म्हणजे कर्ज पण मिळालं आणि मजुरीसाठी पण मदत मिळाली. हे तर जबरदस्त समन्वयाचं उदाहरण आहे.
निश्चितच. आणि इथे आपल्याला यशाचा पाचवा महत्वाचा घटक दिसतो. JLGs, स्वयंसेवी संस्था जसं इथे कुटुंबश्री, बँका, PACS आणि सरकारी योजना MGNREGS यांच्यातील प्रभावी समन्वय. याला आपण सिनर्जी किंवा कन्व्हर्जन्स म्हणू शकतो. जेव्हा हे सर्व घटक एकत्र येतात तेव्हा त्याचा परिणाम खूप मोठा आणि शाश्वत असतो.
JLGs केवळ पतपुरवठा करत नाहीत, तर ते नवोपक्रम आणि कृषी विकासालाही चालना देऊ शकतात, हे यातून स्पष्ट होतं.
केरळमधलं हे उदाहरण तर समन्वय किती महत्वाचा आहे हे दाखवतच. आपण इतकी वेगवेगळी उदाहरणं पाहिली, आसामपासून केरळपर्यंत, शेतीपासून संगीतापर्यंत. इतक्या विविधतापूर्ण यशोगाथांमधून या JLGsच्या यशाचं समान सूत्र काय दिसतंय? म्हणजे काय कारण आहे त्या सगळ्या यशामागे?
हो, या सर्व उदाहरणांचं विश्लेषण केलं की काही समान धागे स्पष्टपणे दिसून येतात, जी JLGच्या यशासाठी महत्वाचे ठरले आहेत. पहिला आणि कदाचित सर्वात महत्वाचा म्हणजे प्रोत्साहन देणाऱ्या संस्थांची भूमिका. मग त्या NGOs असोत, बँका, विशेषतः जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका किंवा SIRD आणि कुटुंबश्री सारख्या सरकारी यंत्रणा. या संस्था केवळ गटांना बँकांशी जोडत नाहीत, तर अनेकदा मार्गदर्शन करतात, प्रशिक्षण देतात आणि कधीकधी बाजारपेठेशी जोडणी करण्यातही मदत करतात.
बरोबर. म्हणजे केवळ पैसे देऊन थांबत नाहीत, तर पुढेही मदत करतात. आणि गटातील सदस्यांमधील ताळमेळ, तो किती महत्वाचा असतो?
तो तर आधारस्तंभ आहे. दुसरा घटक म्हणजे गटाची आंतरिक रचना किंवा आपण ग्रुप डायनॅमिक्स म्हणूया. सदस्यांमधील परस्पर विश्वास, एकजिनसीपणा आणि कर्जाच्या परतफेडीसाठी एकमेकांना असलेला पाठिंबा किंवा गटाचा जो एक नैतिक दबाव असतो, तो खूप महत्वाचा ठरतो.
समूहाचा दबाव.
तिसरा घटक म्हणजे वेळेवर आणि पुरेसा पतपुरवठा मिळणं, टाइमली अँड ॲडिक्वेट क्रेडिट. यामुळे सावकारांवरील अवलंबित्व कमी होतं आणि सदस्यांना त्यांच्या व्यवसायात योग्य वेळी योग्य गुंतवणूक करता येते.
आणि कौशल्य आणि बाजारपेठेचं काय? कारण उत्पादन तयार करणं एक गोष्ट झाली, पण ते विकलेही गेलं पाहिजे.
अगदी बरोबर. चौथा घटक म्हणजे कौशल्य, स्किल्स अँड ट्रेनिंग. एकतर सदस्यांकडे जी पारंपरिक कौशल्य आहेत, जसे शिवणकाम, विणकाम, त्यांचा वापर करणं किंवा त्यांना नवीन कौशल्य शिकवून, उदाहरणार्थ अगरबत्ती बनवणं, द्रोणपत चावडी बनवणं, सोलर उत्पादने जोडणी, डेअरी व्यवस्थापन, उत्पन्नाचे नवे मार्ग तयार करणं. आणि पाचवा, तुम्ही म्हणाला तसा अत्यंत महत्वाचा घटक म्हणजे बाजारपेठेशी जोडणी, मार्केट लिंकेजेस.
हो.
उत्पादन तयार करणं पुरेसं नाही, ते विकलं जाणं गरजेचे आहे. काही ठिकाणी आपण पाहिलं की बायबॅक व्यवस्था होती, काही ठिकाणी स्थानिक बाजारपेठांमध्ये विक्री झाली किंवा रबर बोर्ड, तत्व सिनर्जी, हडसन ॲग्रोसारख्या मोठ्या कंपन्यांशी करार झाले. त्यामुळे विक्रीची खात्री मिळाली.
या व्यतिरिक्त सरकारी योजनांचा पाठिंबा आणि नोंदी व्यवस्थित ठेवणं हेही मुद्दे महत्वाचे ठरले असतील बहुतेक उदाहरणांमध्ये.
बरोबर.
सहावा घटक म्हणजे ही पूरक व्यवस्था, सपोर्ट सिस्टम्स. यात सरकारी योजना जसं अनुदान, KCC, व्याज सवलत, MGNREGS, तांत्रिक सहाय्य, फलोत्पादन विभाग, पशुवैद्यकीय विद्यापीठ यांचा समावेश होतो. आणि सातवा, जो अनेकदा दुर्लक्षित राहतो, तो म्हणजे चांगल्या नोंदी ठेवणं, गुड रेकॉर्ड कीपिंग. यामुळे गटात आणि बँकेसोबत पारदर्शकता आणि विश्वास टिकून राहतो. आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे ती परस्पर हमीची संकल्पना, जी तारणाचा प्रश्न सोडवते.
म्हणजे असं दिसतंय की JLGचं यश हे केवळ एका गोष्टीवर अवलंबून नाही, तर वित्तपुरवठा, योग्य मार्गदर्शन आणि पाठिंबा, गटाची अंतर्गत रचना, सदस्यांची कौशल्य, बाजारपेठेशी जोडणी आणि पूरक सरकारी योजना या सगळ्यांचा एकत्रित परिणाम आहे.
अगदी बरोबर. ही एक प्रकारे परिसंस्था आहे, एक इकोसिस्टम आहे, जी एकत्र काम करते तेव्हा यश मिळतं.
तर मग या आपल्या सविस्तर चर्चेचा निष्कर्ष आपण असा काढू शकतो की जॉईंट लायबिलिटी ग्रुप्स म्हणजे JLGs हे आर्थिक समावेशनासाठी, फायनान्शियल इन्क्लुजनसाठी एक अत्यंत प्रभावी आणि लवचिक साधन आहे. हे गट पारंपरिक तारणाच्या अटीशिवाय केवळ परस्पर विश्वासावर आधारित आहेत आणि त्यांनी देशभरातील लाखो ग्रामीण कुटुंबांना विविध उपजीविकांसाठी सक्षम केलं आहे.
आणि ही खऱ्या अर्थाने एक विन विन परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण एकीकडे गरजू लाभार्थ्यांना बँकेकडून पतपुरवठा मिळतो, त्यांचं उत्पन्न वाढतं, तर दुसरीकडे बँकांना सुद्धा गटाच्या सामूहिक जबाबदारीमुळे कमी जोखमीचा आणि आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य असा एक मोठा कर्जदार वर्ग मिळतो. आकडेवारीत सांगते, नोव्हेंबर 2014 पर्यंतची आकडेवारी आहे माझ्याकडे. तेव्हापर्यंत देशभरातील बँकांनी तब्बल 7.29 लाख JLGजना वित्तपुरवठा केला होता.
7 लाखांहून अधिक गट. यावरून या योजनेची व्याप्ती आणि स्वीकारार्हता नक्कीच लक्षात येते.
हो, नक्कीच.
आपल्या स्रोतांमधून हे स्पष्ट दिसतं की JLGs अनेक राज्यांमध्ये आणि विविध प्रकारच्या उपक्रमांमध्ये यशस्वी झाले आहेत. या मॉडेलने केवळ आर्थिक मदतच नाही, तर गटांना एकत्र आणून त्यांना सक्षमही केलं आहे. यावरून एक विचार मनात येतो, हे गट केवळ कर्ज घेण्यापुरतेच मर्यादित आहेत का, की या सामूहिक शक्तीचा उपयोग भविष्यात आणखी मोठ्या गोष्टींसाठी होऊ शकतो?
काय वाटतं तुम्हाला?
उदाहरणार्थ, समजा चांगला बाजारभाव मिळवायचा असेल तर गट म्हणून एकत्रितपणे वाटाघाटी करणं किंवा आरोग्य, शिक्षण यांसारख्या सामाजिक सेवा मिळवण्यासाठी सरकारकडे किंवा स्थानिक प्रशासनाकडे एकत्रितपणे मागणी करणं. आपल्या स्रोतांनुसार अशी क्षमता या मॉडेलमध्ये नक्कीच असू शकते असं वाटतं.
हां, निश्चितच. एक विचार करण्यासारखा आणि खरं तर पुढच्या संशोधनाचा विषय आहे. गटाच्या एकत्रित शक्तीचा उपयोग आर्थिक विकासाबरोबरच सामाजिक विकासासाठीही नक्कीच करता येऊ शकतो. यावर अधिक काम व्हायला हवं.
नक्कीच. या सविस्तर आणि माहितीपूर्ण चर्चेबद्दल आपले खूप खूप आभार. आजच्या चर्चेसाठी आपण नाबार्डच्या JLGs Sharing Liabilities Creating Assets या प्रकाशनाचा मुख्यत्वे आधार घेतला.
नाबार्डने JLG संकल्पना भारतात रुजवण्यात आणि यशस्वी करण्यात खरोखरच खूप महत्त्वाची भूमिका बजावली आहे, हे मान्य करावं लागेल.